जय शिवराय शेतकरी मित्रांनो. आपण आता माझ्या शेतात उभे आहे. प्लॉट पाहण्यासाठी अशोक देवरे, आमच्याच गावातील शेतकरी आलेले आहे. SRT शेतीमध्ये, SRT शेती केल्यानंतर शेतीमध्ये काय क्रांती होऊ शकते याचा उत्तम उदाहरण आपल्या शेतामध्ये आपण पाहू शकतोय. आज रोजी कुठे दोन दाणे, कुठे तीन दाणे पडले मक्काचे. आणि तुम्ही अशी SRT शेती करू शकता. SRT शेती शाळेचं ट्रेनिंग घेऊ शकता. या येणाऱ्या रविवारी म्हणजे 11/1/2026 येणाऱ्या रविवारी आपल्याकडे गोंदेगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव येथे SRT शेतीशाळा होणार आहे. आणि ही SRT शेतीशाळा जॉईन करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8788178382 या नंबरवर आपले आधार कार्ड टाका आणि SRT शेतीशाळा ट्रेनिंग घ्या की ज्याच्यामध्ये आपण आपल्या शेतीमध्ये टार्गेट उत्पन्न काढू शकतो. याच्यामध्ये SRT शेतीशाळा तंत्रज्ञानामध्ये, शेतीशाळेमध्ये शिकवले जाणारे विषय बिना निंदणी, बिना खुरपणी, बिना कोळपणी, फक्त तणनाशक नियोजन याच्यावर आधारित शेती. जे लोक म्हणतात की तणनाशकाने शेती खराब होते, आज पाहतो मी, तणनाशक जर शेती खराब झाली असती तर हा मक्काचा जो स्टंप आहे हा एवढा झाला नसता आणि क्वालिटी एवढी भारी राहिली नसती. तुम्ही अशी शेती करा, मजूरमुक्त शेती, टेन्शन मुक्त शेती आणि आरामदायक शेती. जे भडसावळदादांनी आपल्या आपल्या शेती तंत्रामध्ये जे क्रांती घडवली, ते क्रांती पूर्ण समजून घेण्यासाठी SRT शेतीशाळा जॉईन करा. SRT शेतीशाळेला हजेरी लावा, ट्रेनिंग घ्या आणि आपणही शेती समृद्धी करा. धन्यवाद.